Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत सातारा जिल्ह्यामध्ये कराड शहरामध्ये. कराड नगरी ही इतिहासाची नगरी म्हणून या कराड शहराची ओळख आहे. कृष्णा आणि कोयनेच्या पवित्र तटावर वसलेलं हे शहर आहे, हे गाव आहे आणि ह्याच तालुक्यातलं नांदगाव हे गाव. पण ह्या नांदगाव गावातील एक 62च्या उंबरठ्यावर असणाऱ्या आजीबाईचा जो प्रवास आहे तो तुम्हा आम्हाला थक्क करून देणार आहे. आणि त्या अनुषंगानं आज चंदूकाका सराफ यांनी मातृदिनाचं औचित्य साधून त्या आजींचा गौरव केलेला आहे. खऱ्या अर्थानं सन्मान त्यांच्या कर्तृत्वाचा, सन्मान त्यांच्या नेतृत्वाचा, सन्मान सोहळा 2025 मधले आपण दृश्य बघतोय. खरं माणसानं माणूस जोडत गेले की माणसाचं एक सुंदर नातं तयार होतं. पण आपल्या लहान चिल्यापिल्लांना आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणावरती आपल्या मुलाच्या पाठीमागं आई काय असते. आई या शब्दाचा अर्थ खोल आहे. ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून आपल्या हजार गुणावर माफ करणार एक न्यायालय म्हणजे ते आई आहे. आणि म्हणून आज मातृदिवस आहे आणि त्या अनुषंगाने चंदूकाका सराफ यांनी मातृदिवसाची आठवण म्हणून आज या माऊलीचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. सन्मान आईच्या कर्तृत्वाचा. नांदगावकर कुटुंब आहे, ते नांदगावमध्ये गुन्ह्यागोविंदात राहणार आहे, पण पती आपले काळाच्या पडद्याआड गेल्यानंतर आपल्या पाश्चात मुलांचा सांभाळ कसा करता येईल, मुलांना हातभार कसं लावता येईल यासाठी ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे माऊलीनं काम केलेलं आहे. आज 82-80च्या उंबरठ्यावरती अनेक महिला बघतो, पण 62च्या उंबरठ्यावरती आजीने रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाला आणि महाराष्ट्राला नवी दिशे प्रेरणा दिली. मी आईकडे जातोय. आई, आज चंदू काका सराफ या दिवसनं आपला सन्मान केला, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आपल्यावरती वेधलंय. आपण तरुणांना काय प्रेरणा द्याल, काय सांगाल, तरुणांनी कसं वागलं पाहिजे आणि काय चालना घेतली पाहिजे?
तरुणांनी चांगलं वागलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे. ही कुठलंही काम चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे आणि करायचं धाडस केलं पाहिजे. काम केलेलं कधी वाया जात नाही.
आई, कुठलं काम छोटं किंवा मोठं नसतं, पण आपण 62च्या उंबरठ्यावरती रिक्षा चालवताय. अनेक रिक्षा चालवतात, पण रिक्षा चालवून 62च्या उंबरठ्यावर पण रिक्षा चालवताय. पती काळाच्या पडद्यात गेल्यानंतर ह्या चिल्या पेल्यांचं कुटुंब आपण चालवलं. काय वाटतं, अख्खा महाराष्ट्रानं आपल्याला डोक्यावर घेतलेला आहे. आज चंदू काका सराफने आपला सन्मान केलेला आहे, काय सांगाल?
त्यांना माझा कधी अंतरातनं आशीर्वाद आहे आणि त्यांचं दुकान ही सगळं व्यवस्थित चालावं, त्यांनी माझा आशीर्वाद आहे.
आणि म्हणूनच एका आईच्या मनात भाव काय असतात, त्याबरोबर त्यांचे सुपुत्र नांदगाव साहेब जोडलेले आहेत. हे सुद्धा कीर्तनाच्या माध्यमातून अनेक कामं केलेले आहेत. कोरोना काळामधलं सुद्धा योगदान भव्य मूल्य आहे. मी त्यांच्याकडे जातोय. आज मातृदिवस आहे. आई या शब्दाचा अर्थ खोल आहे. आपण एक महाराज आहात, अशा आईचा काय आपल्याला अभिमान वाटतो?
नक्कीच आज जे आई आपल्या एका मुलासाठी धडपड तिची चालू आहे ती खरंच मला वाखाणण्यासारखी वाटते. सबंध महाराष्ट्र आज तिचं कौतुक करतोय आणि केवळ प्रेमापोटी ती करते, त्याची काही आवश्यकता अशी वाटत नाही. आर्थिकदृष्ट्या तिनं मला मदत केलीच पाहिजे असं काही नाही, परंतु तिची जी ओढ आहे माझ्याविषयीची, त्या ओढीपोटी ती सगळं करते, ते मायेपोटी ती करते, याचा खरंच कौतुक सबंध महाराष्ट्र करतोय. आणि आज या ठिकाणी असल्या स्वप्नात सुद्धा तिला वाटलं नसेल की कधीतरी आपला असा आदर सत्कार होईल, पण तिच्या त्या कर्तृत्वानं आणि मायेपोटी तिनं जे उचललेलं पाऊल आहे त्या पावलाचं एक आदर आणि त्याची प्रेरणा घेऊन इतरही महिलांनी या सगळ्या आपापल्या क्षेत्रामध्ये मोठं व्हावं, भरारी घ्यावी, यासाठी जी तिचा आदर्श आहे तो आदर्श संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण महिला घेत आहेत. आणि तो आदर्श सर्वांसमोर ठेवण्यासाठी चंदूकाका सराफ यांनी या कार्यक्रमाचं जे नियोजन केलेलं आहे, खरंच मी त्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो त्यांचे आणि धन्यवाद देतो. तसेच आपल्यासारखे जे काही कर्तृत्ववान आणि लोकशाहीचा पाचवा खांब आपण ज्याला म्हणतो, ज्या समाजाच्या ज्या राखेत दडलेले जे हिरे असतात ते समाजासमोर आणून त्यांना आणखीन चांगलं पैलू पाडण्याचं काम आपल्यासारखे पत्रकार करतायत, त्यांनाही मग भरपूर भरपूर त्यांचेही आभार मानतो आणि नवकेसरी न्यूजचेही मी खूप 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 आभार मानतो. असंच त्यांनी आमच्या आईचं कर्तृत्व या सबंध महाराष्ट्रभर नव्हे देशाच्या बाहेर सुद्धा, देशभर देशाच्या बाहेर सुद्धा घालवावं.
मी चंदू काकांच्या ह्या संपूर्ण स्टाफला मी सन्मान देतो या ठिकाणी. बंधू, काय आनंद होतोय आज मातृ दिवसाचं औचित्य साधून आपण नांदगावकर मावशींचा या ठिकाणी सन्मान केलाय, काय आनंद होतोय?
चंदूकाका सराफ बघतोय, आज वयाची 72 वर्ष झाली ते, तरी पण आपल्या मुलाला, आपल्या मुलाच्या काळजीपोटी त्यांनी थोडेफार का होईना पण कोणत्या ना कोणत्या प्रकारातून आज रिक्षाचं ड्रायव्हिंग करून त्यांच्या संसाराला हातभार लावायचा प्रयत्न केला. कारण का ही मायेची एक आपुलकीची एका मातेची ओढ आली आणि त्यामुळेच त्यांनी हा धाडसी पाऊल उचलून आज जसं त्यांनी सांगितलं की बिकट परिस्थितीमधून त्यांनी प्रवास केलेला आहे. त्यांना पण वाटतं आपल्या मुलाने पण कुठे सुखाचे 4 दिवस पाहावेत आणि त्याला अनुसरूनच त्यांनी आज तो निर्णय घेऊन रिक्षा चालवण्याचा जो व्यवसाय चालू केला. त्यांना पण कराडमधील बऱ्यापैकी म्हणजे सर्व जणांनी त्यांना खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स पण दिलेला आहे. आज त्यांचा बऱ्याच ठिकाणी आदर गुणगान केले जाते, रिस्पॉन्स दिला जातो त्यांना, त्यांचा आदर केला जातो. रोडवरती म्हणा किंवा बाकी कुठल्याही ठिकाणी बऱ्याच प्रकारे त्यांचे ब्लॉक वगैरे तयार होतात. याच्यातून कळून येतं की महिला शक्तींनी जर काही गोष्ट करायची ठरवली तर त्यामध्ये त्या अग्रेसर राहू शकतात आणि त्यामध्ये त्यांना पिछाडीवरती कोण टाकू शकत नाही. Thank you.
म्हणून या ठिकाणी नारी शक्तीचा सन्मान सोहळा 2025 मधले आपण चंदूकाका सराफ कराडमधले आपण बघू शकतो. ह्या सर्व आज स्त्रींचा जो सन्मान झालेला आहे, मातृत्वाचा सन्मान झालेला आहे, खऱ्या अर्थानं चंदूकाका सराफांचं जे काम आहे ते समाज मनाला बिंबणारं काम आहे. आणि म्हणून समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांचा असेल, मातृत्वाचा सन्मान सोहळा 2025 आहे तो नांदगावकर मावशीच्या रूपानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देईल म्हणाय हरकत नाही. कॅमेरामॅन स्नेहल पाटील, मी रिपोर्टर सागर पाटील, कराड.